नाही बघा, हे बघा, आता ज्यांचं अतिक्रमण आपण काढलंय, ते जे ज्यांचे घरकुल आलेले आहेत किंवा ज्यांचे नसतील तर त्यांचे घरकुल पंचायत ग्रामपंचायत मंजूर करून घेणार आहे आणि त्या सर्व लोकांना घरकुलचे जे प्रस्ताव आहेत ते आमच्याकडे BDO मार्फत सादर करतील आणि अशा लोकांना ते घरकुल नियमाकुल करून देऊन जागा उपलब्ध करून देण्याचं काम आम्ही महसूल विभागामार्फत तात्काळ आता हे 24 तारखेला काय डिसिजन त्यानंतर आम्ही करणार आहोत. त्यामुळे जागेची कुठलीही अडचण नाही आहे, वकलात जागा आहे आणि त्याच्यामध्ये आपण सगळ्यांना जागा उपलब्ध करून घरकुलसुद्धा आपण पंचायत समिती ग्रामपंचायत मार्फत बांधून देणार आहोत. त्यामुळे कोणीही जे आहे ते वंचित यापासून राहणार नाही.
त्यानंतर आपल्या पंचायत समिती BDO साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करेल या संदर्भात.
आज या ठिकाणी आपण
हो हो, एक मिनिट.
मौजा महागाव येथील जे अतिक्रमण निष्कासित केलेलं आहे, साहजिकच आता सचिव यांनी पत्र दिलेलं आहे की जागा मिळाल्यानंतर नाही का तुम्हाला जे नमुना आठवण नोंद करून घेण्याची आहे, त्या दृष्टीने सुद्धा जसे प्रस्ताव आमच्याकडे प्राप्त होईल तसे आम्ही तहसील कार्यालयाला इमिजिएट पाठवू. यामध्ये कोणत्याही प्रकारची दिरंगाई नाही होणार. फक्त सहकार्य एवढंच पाहिजे की तुमच्याकडून नाही का जे प्रस्तावासोबत जी माहिती आहे ती तात्काळ डॉक्युमेंट तात्काळ आमच्याकडे प्राप्त झाली पाहिजे, एवढं बघा. याविषयी नाही का आम्ही एक चार्ट बनवून देणार आहोत संबंधित सचिवाला, त्याच्यानुसार तुम्ही कागदपत्र गोळा करायचे आणि ग्रामपंचायतला सादर करायचे. ग्रामपंचायत मार्फत ते प्रस्ताव आमच्याकडे येते, आम्ही तहसील कार्यालयाला तो प्रस्ताव पाठवतो.
ग्रामसेवक साहेब, तुम्ही स्वतः सांगा की बा तुम्हाला.